नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. डिसेंबरचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. ऑक्टोबर नोव्हेंबरचे अनेक लाभार्थ्यांचे पैसे थकलेले आहेत. पोर्टलवरती तारीख सुद्धा दिली होती, ती तारीख अचानक काढण्यात आली. पोर्टलच्या माध्यमातून पैसे वितरणाची प्रोसेस सुरू होणार असं सांगून सुद्धा पैसे वितरणाची प्रोसेस झालेली नाहीये. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. अनेक वेगवेगळ्या स्रोतातून किंवा वेगवेगळ्या घटकांतून अनेक वेगवेगळी तारीख, वेगवेगळी माहिती समोर आली, परंतु मात्र कोणत्याही प्रकारचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीत. आपल्या यूट्यूब चॅनलचे जेवढेही सबस्क्रायबर सदस्य आहेत, व्हॉट्सअप ग्रुपवरतील जेवढेही सदस्य आहेत, त्यांच्या माध्यमातून प्रश्न असतो की सर पैसे कधी येणार, काय नेमका प्रॉब्लेम होतोय, काय अडचण काय आहे, शासन निर्णय नाहीये, याविषयी सर प्लीज आम्हाला काहीतरी माहिती द्या. तर या व्हिडिओच्या माध्यमातून दिवसभरात आपण वेगवेगळ्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करा केला, कारण अनेक लाभार्थी आपल्या संध्याकाळच्या व्हिडिओसाठी वाट बघत असतात की सर काहीतरी आम्हाला अपडेट देतील, माहिती देतील. आणि मी सुद्धा दिवसभर याला विचार, त्याला विचार, याला फोन कर, त्याला फोन कर, अशी माहिती विचारत असतो, कारण संध्याकाळी काहीतरी अपडेट देण्याचा उद्देश माझा असतो. परंतु आज दिवसभर सगळ्या लोकांशी बोलायचा प्रयत्न केला, परंतु वेगवेगळ्या घटकातून वेगवेगळी माहिती समोर आली. परंतु त्या सर्व बोलण्यावरून एक निष्कर्ष असा निघाला की पंधरा जानेवारी ही तारीख डोळ्यासमोर ठेवून सरकार तुमचे पैसे देणार आहे. पंधरा जानेवारीला काय आहे ते सर्वांना ठाऊक आहे. इलेक्शन आहे, निवडणूक आहेत आणि या निवडणुका राज्य सरकारसाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या धर्तीवरती तुमचे पैसे तुम्हाला मिळणार. म्हणून तर लाडकी बहीण योजना किंवा संजय गांधी निराधार ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या योजना ज्या समजल्या जातात त्या सर्व योजनांचे पैसे या ठिकाणी थांबवलेले आहेत. पैसे कुठेही जाणार नाही, पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील, तुम्हाला ते दिले जातील. पण थोडंसं या पद्धतीचं नियोजन असल्याने हे सर्व काही घडतंय असं त्यांच्या बोलण्यावरून जाणवत होतं. त्याचबरोबर जे काही प्रशासकीय लोक होती त्यांच्याशी जेव्हा बोलताना एक स्पष्टपणे जाणवत होतं की बाबा सर आमच्याकडून सगळं काही झालेलं आहे, फक्त वित्त विभागाच्या माध्यमातून निर्णय किंवा होकार येऊ द्या. वित्त विभागाची मंजुरी आली की सामाजिक न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून शासन निर्णय येणार आणि शासन निर्णय आला की नंतर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये दिले जातील. म्हणजे अशा पद्धतीची माहिती आपल्यापर्यंत आज दिवसभरातून पोहोचली, लक्षात ठेवा. म्हणजे या सर्व गोष्टीचा अभ्यास करत असताना एक स्पष्टपणे जाणवलं की निवडणुकीच्या विचार करून सरकार, प्रशासन, सर प्रशासन नाही पण सरकार हे पैसे लांबवत आहे का, हा महत्त्वाचा एक प्रश्न समोर निर्माण होतोय. आणि जोपर्यंत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. अनेक लोकांशी बोलत असताना पुढच्या आठवड्यामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील, काही काळजी करू नका, सर्व काही गोष्टी झालेल्या आहेत. आता मी त्यांना हेही विचारलं, सर खरंच दिव्यांगांचा विषय अपडेटचा विषय आहे का, दिव्यांगांचे U D I D card update न झाल्यामुळे हे पैसे लांबलेले आहेत का? तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, सर फक्त दिव्यांग योजना म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना नाही आहे, विधवा पेन्शन योजना आहेत, आजारी व्यक्ती आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, बालसंगोपन योजना आहेत, राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना आहेत, या सगळ्या योजना सामाजिक न्याय विशेष विभागाच्या अंडरखाली येतात. दिव्यांग योजना ही तितकीच महत्त्वाची असताना बाकीच्या योजनासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. मग जर यू डी आय डी कार्डचा जर अडचण असती, प्रॉब्लेम असतं, तर बाकीच्या योजनांचे पैसे द्यायला सरकारने कधीच दिले असते. पण हा विषय भाग वेगळा आहे आणि मेन विषय म्हणजे पंधरा जानेवारी आणि शासन निर्णय. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय की आज दिवसभरातल्या चर्चेनुसार असं कळलं की शासन निर्णय येणार, शासन निर्णय आल्यानंतर म्हणजे निधी मंजूर होईल, निधी मंजूर झाल्यानंतर सामाजिक न्याय विशेष विभागाचा शासन निर्णय येणार आणि शासन निर्णय आल्यानंतर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये दिले जातील, लक्षात ठेवा. तर या पद्धतीची माहिती आहे. परंतु मित्रांनो कुठल्याही स्रोतातून खात्रीशीर माहिती मिळत नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवताय की सर तुम्ही जी माहिती देता ती प्रॉपर असते, खरी असते, परंतु आता आपण ज्यांना ज्यांना माहिती विचारतोय तर ती लोकं आपल्याला निगेटिव्ह माहिती सांगत नाही. म्हणजे येणार नाही, जम असं झालंय तसं झालंय, म्हणजे निगेटिव्ह प्रचार कोणी करत नाही. म्हणजे त्यांची नोकरी असेल किंवा जे काही सा सरकारी काही लोकं असतात किंवा शासनाचे काही लोकं असतात, पक्षाचे काही लोकं असतात, तर त्यांच्याशी आपण बोलताना ते डायरेक्ट निगेटिव्ह काहीच बोलत नाहीत. हो पैसे येतील, काही काळजू नका, शासन निर्णय येणार, असं आहे तसं आहे, या सगळ्या गोष्टी. पण खूप चुकीच्या पद्धतीचं या ठिकाणी चालू आहे. निराधार बांधवांना कुठेतरी वेठीस धरायचं काम या शासनाच्या माध्यमातून केलं जात आहे का, असं या ठिकाणी म्हणायला काहीच हरकत नाही. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला हात जोडून विनंती असेल की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही लोक आहेत, दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, या सगळ्या लोकांना तुम्ही या तुमच्या स्वार्थापायी वेठीस धरलंय का, असं या ठिकाणी वाटाय वाटत आहे. कारण जो शासन निर्णय पाच सहा तारखेपर्यंत म्हणजे अगोदरच्या तारखेपर्यंत येतं, म्हणजे अगोदर महिन्यापर्यंत येतं, नोव्हेंबरला यायला पाहिजे होता, त्यानंतर पाच सहा सात आठ तारखेला पैसे येणं अपेक्षित होतं, परंतु एकोणतीस तीस तारीख आली तरीसुद्धा शासन निर्णय नाही आहे आणि पैशाचा तर पत्ताच नाही आहे. आशा करतोय की पुढील आठवड्यामध्ये म्हणजे पाच सहा तारखेला किंवा एक तीन चार पाच सहा तारखेला हे पैसे येण्याची शक्यता आहे, शासन निर्णय येण्याची शक्यता आहे आणि मग हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. ज्या दिवशी खात्रीशीर माहिती मिळेल किंवा शासन निर्णय येईल त्या दिवशी नक्कीच तुमच्यासमोर व्हिडिओ ठेवली जाणार. परंतु आत्तापर्यंत जी काही माहिती माझ्या मला मिळते ती तुमच्यासमोर दररोज ठेवायचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ असा नका पकडू की सर तुम्ही दररोज काहीतरी टाकताय, दररोज काहीतरी टाकताय, पण त्यामधून काय निष्पन्न होतंय. मित्रांनो, जे काही दिवसभर आपल्याला माहिती मिळते ती संध्याकाळी तुमच्यासमोर ठेवायचा प्रयत्न असतो. निदान ती माहिती ऐकून तरी काय होईना पण तुम्हाला एक आधार निर्माण होतो, हा उद्देश असतो, म्हणून आपण सुद्धा काम करतो. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं व्ह्यूज मिळावं किंवा वेगवेगळी पब्लिसिटी मिळावं हा उद्देश नाही आहे.
वेगवेगळे माध्यम आहेत, त्यासाठी वेगवेगळा कंटेंटसुद्धा आहे, परंतु आपला उद्देश वेगळा आहे आणि त्या उद्देशाने आपण काम करतोय. बाकी मित्रांनो, जे काही माहिती मिळाली ती तुमच्यासमोर ठेवली. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.